भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्नच नव्हे विश्वरत्न असलेले, ज्यांना संपूर्ण जगामध्ये ज्ञानाचं एक चालतं बोलतं विद्यापीठ समजलं जायचं, असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अवमानकारक वक्तव्य करण्याचं महापाप अमित शहा यांनी संसदेच्या सर्वोच्च सभागृहामध्ये केलेलं आहे. गेल्या आठवड्यामध्ये आपण बघितलं असेल की परभणीसारख्या ठिकाणी सुद्धा संविधानाची विटंबना झाली आणि परभणीचं कमी होतं की काय, संसदेच्या सर्वोच्च सभागृहात सुद्धा त्या ठिकाणी महामानवाविषयी अवमानकारक बोलण्याची हिंमत या देशाच्या गृहमंत्र्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. की आंबेडकर, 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 आंबेडकर किती वेळेस म्हटलं असतं, त्याच्याऐवजी देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्गप्राप्ती झाली असती. मला आपल्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की मेल्यानंतर स्वर्ग मिळतो नाही मिळतो हे मेल्यानंतरच्या व्यक्तीलाच माहीत, परंतु जीवंतपणी स्वर्ग दाखवण्याचं आणि स्वर्ग देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले आहे. या महाराष्ट्राच्याच नव्हे भारताच्या 18 पगड जातीला जे की अस्पृश्यतेच्या खाईमध्ये, विवंचनेच्या खाईमध्ये जो माझा सर्व समाज या ठिकाणी अडकलेला होता, त्या सर्व समाजाला एक नवी दिशा देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. शिक्षणाचा मूलभूत अधिकार असेल, आपले अनेक अधिकार आपल्याला मांडण्याचा, आपल्याला बोलण्याचा, आपल्याला शिक्षण घेण्याचा, आपल्याला सर्व गोष्टी करण्याचा जर अधिकार दिला असेल तर तो बाबासाहेबांच्या घटनेनं या ठिकाणी दिला आहे. आणि बाबासाहेबांच्या घटनेचीच पायमल्ली करण्याचं काम ज्या घटनेनं त्यांना गृहमंत्री केलं तोच व्यक्ती त्या ठिकाणी संसदेमध्ये करतो, यासारखं या देशाचं दुर्भाग्य कोणतंही असू शकत नाही. कारण एवढी हिंमत जर या गृहमंत्र्याची होत असेल तर निश्चित रूपानं आपण कुठेतरी चुकत असू, आपण कुठेतरी एक संघ नसू, याचाच गैरफायदा हा देशाचा तडीपार गृहमंत्री या ठिकाणी घेत आहे. आपल्या माध्यमातून मी एकच सांगतो की या तडीपार गृहमंत्र्याचा सर्वांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी त्यांच्या फोटोला जोडे मारायचे होते, परंतु पोलीस प्रशासनानं त्या ठिकाणी त्यांचं छायाचित्र असलेले बॅनर ताब्यात घेतलेलं आहे. ये रुतबा जो तेरे सर को मिला है, ये रुतबा जो मेरे सर को मिला है, तेरे संविधान से मिला है. ये सम्मान जो हमें मिला है, ये तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला होगा वो मुकद्दर से मिला होगा, औरों को जो मिला होगा वो मुकद्दर से मिला होगा, हमें तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है, हमें तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. जय हिंद.